कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आत्ताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मी त्यांना वाचवायसाठी गेली तर त्या लोकांनी मला मला टार्गेट केलं आणि मला एवढी मारली आहे त्यांनी. माझ्या अंगावरची वडणी फेकली आहे, माझ्या कुर्त्याची बटणं, अशी कुर्ती धरली त्यामुळे ती बटणं तुटली आहेत, माझा चष्मा गेला आहे तुटून तिथं, माझ्या पायाची चप्पल गेली आहे, माझ्या कानातले गेले आहेत, प्लस माझ्या गळ्याची जी चैन होती ती पण त्या लोकांनी कुठं काय गेली ती मला नाही माहिती, कोणी काय केलं नाही, पण मी ते गेलं आहे सगळं. पण मोबाईल वगैरे माझे जे पडले होते ते तिथल्याच कुठल्या एक दोन लोकांनी मला आणून पण दिला आहे. आणि मारल्यानंतर एवढं मारलं आहे मला की माझ्या चेस्टवर मारलं आहे माझी त्या लोकांनी. तुम्हाला सांगाय पण मला लाज वाटते की माझी त्यांनी पॅन्टसुद्धा ओढली आहे आणि माझी कुर्ती फाडली आहे, माझ्या अंगावरची ओढणी त्यांनी फेकली, परत माझं इथं ह्या साईडला धरून माझं पूर्ण असं ओढलेलं, माझ्या चेस्टला फाईट मारलं आहे, माझ्या बॅक साईडला फाईट मारलं आहे, माझ्या पायाला सुद्धा काय लागलं तिथून ब्लडसुद्धा येत होतं.
की जी माझी बहीण आहे त्यांना जे धमकी येत आहेत की तुम्ही केस मागे घ्या या अदर्स काही धमक्या येत आहेत, हे सर धमक्या देणारे कोण आणि कोणाच्या एवढ्या जीवावर ह्या धमक्या देत आहेत? प्रत्यक्ष ह्या गोष्टीचा पण खुलासा करणं भरपूर गरजेचं आहे. ह्याच्यातून आम्हाला एक गोष्ट अशी कळाली की ह्याच्यामध्ये सर राजकारणचा भरपूर समावेश आहे.
अस्सलाम वालेकुम, मी जमीला आदिल शाह, राहणार घाणेकोंड, गवलवाडी. तर माझ्यासोबत जी घडलेली घटना आहे ती 5/12/2024ची आहे. आणि माझा मुलगा तारिक शहा, तो मला त्याने सांगितलं की मी मम्मी बाहेर गेम खेळतोय आणि मला बोलून त्यांनी 10:20ला तो बाहेर बसला होता, बाहेर घराच्या बाहेर. 10:20च्या नंतर मग मी घरातच होते. त्याच्यानंतर मला जरा झोप लागली डोळ्याला. बरोबर 11:34-33ला मला जाग आली की माझा मुलगा आलाय नाही अजून घरी. त्याच्यानंतर मग मी त्याला कॉल केला त्याच्या मोबाईलवरती. मोबाईलवर कॉल केल्यानंतर समोरचा कोण व्यक्ती होता त्याने ते कॉल रिसीव्ह केला. रिसीव्ह केल्यानंतर त्याने मला डायरेक्टली शिव्या वगैरे द्यायला लागला. एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या की मी आता ते बोलू पण शकत नाही, एवढ्या घाण शिव्या त्याने दिलेला. त्याच्यानंतर मला असं वाटलं की ते चुकीचं माझं कॉल लागलंय त्या माझ्यापासून, म्हणून मी पुन्हा कॉल केला. पुन्हा कॉल केल्यानंतर पुन्हा तो समोरचा माणूस मला शिवी दिला आणि म्हटला की जर तू सकाळपर्यंत जर आलीच नाही, जो आम्ही ठिकाण सांगतोय त्या ठिकाणापर्यंत तू आलीच नाही तर तुझ्या मुलग्याला आम्ही कापून तुझ्यापर्यंत पाठवू. तर त्याच्यानंतर मला त्यांनी अशा शिव्या दिल्यानंतर मी घाबरले होते, मला सुचत नव्हतं की मी काय करू. तर माझा मुलगा तारिक शाह आणि त्याचा मित्र मेहुल सावंत ह्या दोघांना त्यांनी मला ऑलरेडी सांगितलं होतं की आम्ही त्याला भरपूर मारलंय आणि आम्ही त्याला आमच्या घरामध्ये बंद करून ठेवली आहे. तर मी कशी जाऊ ही माझ्या मनात भीती होती. मी ऑलरेडी घाबरली होती की माझ्या मुलाला एवढी मारली आहे ती मला काही सुचत नव्हतं. त्याच्यानंतर मग मी माझ्या भावाला कॉल केला. भावाला कॉल केल्यानंतर भावाने माझ्या डायरेक्ट 112वर कॉल केलाय. भावाला मी माझी घटना सगळी सांगितली की बाबूला भरपूर मारलंय आणि ते लोक म्हणतात जर आलात नाही तुम्ही तर त्याला कापून पाठव, तर मी काय करू? तर मला तेवढं काही सुचलं नाही म्हणून माझ्या भावाने डायरेक्ट पोलिसांना संपर्क 112वर केला. 112वर संपर्क केल्यानंतर पोलिसांनी लगेच ऍक्शन घेतलाय. आमच्यासोबत ते त्या घटनास्थळ जिथं झालं आमच्यासोबत घटना तिथे त्यांनी लगेच आले. ते आल्यानंतर मी त्यांच्या म्हणजे तिथं आतमध्ये एंट्री केली. एंट्री केल्यानंतर तिथे जे वातावरण होतं कमीत कमी तिथं 70-80 लोक होती. ते त्याच्यामध्ये तरुणही होते, त्याच्यामध्ये ओल्डही होते, म्हातारे सुद्धा होते. कमीत कमी त्यांचं वय 50-45 वयाचे होते, काही तरुण होते 26-27 वर्षाचे होते. तर मी आतमध्ये गेल्यानंतर माझ्या दोन मुलांना आरोपीसारखी तिथं बसून ठेवलेली होती. मी बसले, सर बसले, त्यांचं दोन कॉन्स्टेबल आमच्यासोबत होते. त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर मी 5 मिनिटानेच बसली अशी आणि माझ्या भावाने एंट्री केलं. दोन माझे भाव, अशी टोटल माझे दोन भाव आणि एक मेवना माझा, अशी 3 लोक तिथं आली होती. मी ह्यासाठी माझ्या भावाला बोलवली की काहीतरी समजूत घालून काय विषय असेल तो मला ह्यांनी सांगितलं पण नव्हता की तुमच्या मुलग्याने काय केलं नाही की चुकी काय झाली आहे. ऍक्च्युली मला त्यांनी काही सांगितलं नव्हतं, त्यांना सांगणं भाग होतं. त्यांनी मला एक कॉल करायचं होतं की तुमच्या मुलग्याने असं केलं नाही, की त्यांनी सुद्धा त्यांनी चुकी केलं नाही तर त्यांनी 2 फटके दिले असते तरी मला काही फरक नाही पडला असता. त्यांनी मला न सांगता त्यांनी शिवीगाली केली, मला असं असं म्हणजे अपशब्द यूज वापरले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी मला तिथे बोलवून जर तू नाही आलीस तर तुझ्या मुलाला कापून टाकू ह्या भीतीने मी तिथं सरांना घेऊन, आमचे तिथले जे सर आहेत त्यांना घेऊन मी त्या घटनास्थळवर गेली. गेल्यानंतर ती लोक म्हणजे शांततेने बात करण्याच्या मनस्थितीतच नव्हते. तर त्या लोकांना माझ्या भावाची आतमध्ये एंट्री झाल्यानंतर माझ्या भावाने म्हटलं की बाबू तुला कोणी मारलं, असं फक्त बोललं. एवढं बोलल्यावरच ती लोक आउट ऑफ कंट्रोल झाली. त्या लोकांनी डायरेक्ट शिवीगाली, मारहाण चालू त्यांचं झालं. त्यांनी एवढं म्हणजे ती 70-80 जी लोक होती त्याच्यानंतर ती 100वर गेली. कमीत कमी ती 100च्या पुढं पण असतील, मी असं सांगत नाही की पण 100च्या वरती होती. त्यांनी भरपूर माझ्या भावांच्या अंगावरती मारहाण केलंय त्याने. परत मी सोडवायला गेली ते मला त्यांनी शिव्या गाल्या केल्या आहेत आई बहिणीवरनं, ते त्यांनी सुरुवातीपासूनच केलंय. त्याच्यानंतर त्यांनी माझ्या अंगावरची वडणी ओढली आहे, मला माझ्या छातीमध्ये फाईट मारलाय, माझ्या पोटामध्ये, मला बॅक साईडला मारलंय, माझ्या अंगावरची वडणी, माझ्या छातीवर हात घातले, माझी कुर्तीची बटणं वगैरे त्यांनी तोडली आहे. तर त्या मुलांनी मला, त्यातला जो एक माणूस होता मी त्याला विसरू शकत नाही, त्याचं नाव आहे मुनव्वर बोट. त्या मुनव्वर बोट आणि मोहम्मद अली आंबेडकर ह्या व्यक्तीनी, आणि त्याच्यामध्ये एक तरुण मुलगा होता कामिल घारे, तर ह्या तीन व्यक्तींनी मला असं धरून मला जी फेकली आहे ना, तर मी तिथं ऑन the spot माझा जीव पण गेला असता. मला त्यांनी भरपूर काय केलंय माझ्यासोबत ते मी सांगू शकत नाही, पण मी सांगते माझ्यासोबत त्यांनी एवढं नीच हरकत केली आहे की त्यांनी माझं, मी कसं सांगू की त्यांनी माझी सलवार सुद्धा म्हणजे असं पॅन्ट वगैरे पण माझी त्यांनी खिचली आहे. तर मला हे सांगायला सुद्धा लाज वाटते, पण मी करणार काय, कारण का माझ्यासोबत ते झालंय. आज मी लोकांचं चांगलं करणारी आहे महिला आणि मी सगळ्यांचं चांगलंच करते. त्यांचा उद्देश हा होता, ते आम्हाला नंतर कळलंय. त्यांनी काय सांगितलं की तुमची दोन मुलं तुमच्या जातीची आहेत हे मला माहिती नाही की ती मुसलमान आहेत, आम्हाला वाटलं ती हिंदू आहे. कारण का माझ्या मुलग्याचं नाव त्यांनी विचारलं, त्यांनी सांगितलं मी मुन्ना, त्याच्या मित्राला विचारलं तर सांगितलं मी मेहुल. त्याच्यानंतर ते म्हणतायत म्हणजे ते नंतर म्हणतायत की आम्हाला जेव्हा हे माहिती झालं म्हणजे प्रकरण, तर ते म्हणतात की आम्हाला माहिती झालं की तुम्ही मुसलमान आहात, आम्हाला माहिती असतं की तुम्ही मुसलमान तर आम्ही एवढं केलं नसतं. का हिंदू आहे म्हणून तुम्ही काय त्याला कापून टाकाल? मी हिंदू आहे म्हणून काय मला म्हणजे मला तुम्ही मारून टाकाल का? हे कुठलं म्हणजे हे आपल्याला आपलं मजहब शिकवत नाही, आपल्याला हे आपलं मजहब शिकवत नाही की आपण काहीतरी आपण एवढी मुसलमान असे एवढे नाही आहात की कुठल्याही व्यक्तीच्या महिलाच्या अंगावर, तिच्या छातीवर किंवा तिचे कपडे फाडायचा प्रयत्न किंवा तिच्या अंगावरची ओढणी काढून टाकायचा, एवढं निर्लज्जपणा कोणीही करत नाही. ते आज तुम्ही लोक केलं आहेत, ज्या लोकांनी सर केलं आहे हे सगळं माझ्या सोबत, त्यांची मला नावं बरोबर आठवत आहेत. आणि दुसरी गोष्ट की ते एवढे आउट ऑफ कंट्रोल झाले की आम्हाला कंट्रोल रूम ला फोन लावून पोलिसांना बोलवायला लागली.
कोण कोण आहेत? नावं कोण कोण आहेत त्यातली?
सर त्याच्यामध्ये मेन आरोपी आहे अख्तर घारे, दुसरा आहे इरफान घारे, तिसरा आहे कामिल घारे, मुनव्वर बोट आणि गावाचे सरपंच, त्यांचं मला नाव अजून काय मला माहिती नाही, पण ते गावाचे सरपंच मुनव्वर बोट, अख्तर घारे, कामिल घारे, इरफान घारे, मोहम्मद अली आंबेडकर आणि आयान बोट हे मेन आरोपी आहेत.
मी त्यांना वाचवायसाठी गेली तर त्या लोकांनी मला टार्गेट केलं आणि मला एवढी मारली आहे त्यांनी. माझ्या अंगावरची वडणी फेकली आहे, माझ्या कुर्त्याची बटणं, अशी कुर्ती धरली त्यामुळे ती बटणं तुटली आहेत, माझा चष्मा गेला आहे तुटून तिथं, माझ्या पायाची चप्पल गेली आहे, माझ्या कानातले गेले आहेत, प्लस माझ्या गळ्याची जी चैन होती ती पण त्या लोकांनी कुठं काय गेली ती मला नाही माहिती, कोणी काय केलं नाही, पण मी ते गेलं आहे सगळं. पण मोबाईल वगैरे माझे जे पडले होते ते तिथल्याच कुठल्या एक दोन लोकांनी मला आणून पण दिला आहे. आणि मारल्यानंतर एवढं मारलं आहे मला की माझ्या चेस्टवर मारलं आहे माझी त्या लोकांनी. तुम्हाला सांगाय पण मला लाज वाटते की माझी त्यांनी पॅन्टसुद्धा ओढली आहे आणि माझी कुर्ती फाडली आहे, माझ्या अंगावरची ओढणी त्यांनी फेकली, परत माझं इथं ह्या साईडला धरून माझं पूर्ण असं ओढलेलं, माझ्या चेस्टला फाईट मारलं आहे, माझ्या बॅक साईडला फाईट मारलं आहे, माझ्या पायालासुद्धा काय लागलं तिथून ब्लडसुद्धा येत होतं. आणि हे एवढं झाल्यानंतर मला त्या लोकांनी तिथला जो तो मुनव्वर बोट होता, मी त्यांना विसरणार नाही, मुनव्वर बोट, मोहम्मद अली आंबेडकर, कामिल घारे, अख्तर घारे, त्यातली ही जी दोघं तिघं होती त्या लोकांनी, त्या दोघांनी मला एवढ्या जोरात असं धरून फेकलं आहे ना, माझ्या गळ्याला कुर्तं आणि हात धरून अशी फेकलं नाही की मी एवढ्या जोरात आपटली आहे की जो दगड होता तिथं त्या दगडावर मी, म्हणजे दगड असा होता आणि मी अशी थोड्या अंतरावर मी म्हणजे आपटताना आणि जीव जाताना माझा तिथं सर वाचला आहे. त्याच्यानंतर मी मग ते तिथून पुन्हा उठून मी पुन्हा त्या लोकांना मी फेस केले पुन्हा त्या अवस्थेत. पण मला काय मी तेवढी म्हणजे माझ्यात हिंमत नव्हती त्यांना फेस करणं. माझी अवस्था मलाच माहिती माझ्यासोबत काय घडलं आहे. आणि मग त्याच्यातून आम्हाला वाचवून आमच्या सरांनी आम्हाला येऊन व्हॅनला बसवलं आहे, मला आणि माझ्या भावाला. बसवल्यानंतर त्या तिथल्या काही लोकांनी त्याच्यामध्ये अशी काही लोकं आहेत की व्हॅनमध्ये पण त्यांनी माझ्यावरती हमला केला आहे. इथून हात घातला आहे, तिकडनं हात घातला आहे. तर मी एवढी घाबरली होती की मग ते मला म्हणजे भिवून मला आहे ना डोर बंद करायला लागले, लॉक करायला लागले. तर थोड्या वेळाने सरांचं इकडं लक्ष गेल्यानंतर ते पण एवढी म्हणजे 70ची 100 लोकं झाली, 100पेक्षा पण जास्त झाली असतील. तर त्या लोकांनी मग तांबे जे होमगार्ड होते त्यांना म्हटलं तिथं थांबा मॅडमच्या जोडीला. ते पण त्यांना काही आवरत नव्हते, मग ते ऐकतच नव्हते, त्यामुळे त्यांना कंट्रोल रूमला बोलवायला लागलं. कंट्रोल रूम आले तिथे आणि त्या लोकांनी सगळं शांत केलं तिथं. सर माझं एकच बोलणं आहे, जेवढ्या लोकांनी माझ्यावरती गुन्हा केला आहे किंवा विनयभंग केला आहे माझा, तर मी त्या लोकांची नावं तिथं सांगितली होती खेड पोलीस स्टेशनमध्ये. तिथं तेव्हा मी 6 नावं सांगितली होती, तर त्यांनी फक्त 3च नावं माझी FIRमध्ये दर्ज केली आहेत, गुन्हा दाखल केला आहे. तर मी सांगितले सरांना की तुम्ही असं का केलं, माझं तुम्ही 6ची 6 नावं घ्यायची. तर ते म्हटले चालेल, तुम्ही पुन्हा स्टेटमेंट द्या, पुन्हा आपण त्याच्यामध्ये दाखल करू नावं. पण मी तुम्हाला सर एवढंच सांगते की माझ्या मुलग्याने चुकी केलं नसेल तर त्याचं असं हे नाही ना की तुम्ही कायदा हातात घ्याल, तुम्ही त्याला अशी मारहाण कराल. त्याच्याने झाली असेल चुकी तर तुम्ही आम्हाला कळवा, तुम्ही प्रशासनाला कायद्यावर तुम्हाला विश्वास आहे तर तुम्ही पोलिसांना कळवा, त्यांना तिथं बोलवा. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना एवढी मारहाण केली सर, त्या लोकांनी एवढी मारहाण केलेली आहे माझ्या मुलग्याला की त्याचा जीवसुद्धा गेला असता. 5/12/2024ला माझ्या मुलाला आणि मला मारहाण झाली आहे. तर माझं खेड पोलीस स्टेशनमध्ये ही गुन्हा दाखल 6/12/2024ला झाली आहे. तर माझं हेच खेड पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांशी विनंती आहे की अजून तुम्ही लोक म्हणजे अटक जे गुन्हा मी जी नावं दिली आहेत तुम्हाला त्यांच्यावर अजून गुन्हा दाखल का नाही झाला आहे, किंवा तुम्ही त्यांना अजून बाहेर कशी सोडली आहेत, त्यांनी माझ्यावरती एवढा विनयभंग केला आहे. तर माझी फक्त एवढीच विनंती आहे की तुम्ही त्यांना लवकर लवकर पकडून त्यांना जी कायदेशीर सजा असेल ती त्यांना द्यावी, ही माझी विनंती.
पोलिसांनी काय कशा प्रकारची कारवाई चालू केलेली आहे असं तुम्हाला वाटतं आणि काय करायला पाहिजे, काय मागणी काय तुमची?
सर, आता तुम्ही ह्यांचं तर ऐकलत आहात की सगळं जी सुरुवात झाली आहे अजून तक ती कुठून झाली आहे. सगळ्यात पहिला जो स्टेप होता तो खेडमधून झाला आहे. हे का झालं ह्याचा तपास पोलिसांनी केला का? दुसरी गोष्ट सर अशी की जी कारवाई झाली तर झाली, पण त्याच्यावर ॲक्शन घेतलं आहे का? आज 6 दिवस झाले आपल्या इकडे, 6 दिवसामध्ये अजून न्याय भेटला नाही. का नाही भेटला ह्याचा तपास पोलिसांनी केला? जसं चिपळूण पोलीस आपले तपासाला लागले आहेत तसे खेडचे पोलीस लागले आहेत का सर? हा सगळ्यात मोठा प्रश्न येतो इथे. दुसरा असा की अजून ती खुलेआम फिरतायत नाही, आम्हाला असं ऐकण्यात आलं की त्यांच्यावर कोणी कुठलं वॉरंट निघालं आहे. मग ह्याचं असं का, ह्याचं मतलब काय आहे की पोलीस एका इकडचीच कारवाई करतायत का, या पोलीस त्या केसला पुढे न्यायची कोशिश करत नाही आहेत? कारण की आज अगर आपण चिपळूणचं प्रकरण बघितला तर चिपळूणमध्ये पोलिसांचा जो चालू आहे प्रकरण ते आपल्या एका इकडची करतायत, दुसऱ्या इकडचं प्रकरण आम्हाला खेडचं काही दिसत नाही आहे. प्लस अजून एक सर त्याच्या मुद्द्यामध्ये असं आहे की जी खेडमधून हे जी लोकं इथं आली होती त्याच्यामध्ये काही लोकांची अशी नावं आतमध्ये फसली आहेत की ती लोकं त्याच्यामध्ये होतीच नाही. त्याच्यामध्ये कुठली गावाची लग्नाला आलेली पण मुलं होती. सर, ती नावं कोणी दिली, ती नावं कशी आली, ह्याचा पोलिसांनी तपास केला पाहिजे. का केला पाहिजे? कारण की सर जी गुन्हेगारच नाही आहेत त्यांची नावं देणारा कोण? सगळ्यात मोठा पहिले हा क्वेश्चन आला. कारण की खेडची लोकं तर त्या लोकांना ओळखत नसतील आणि अगर खेडची लोकं ओळखत नाही मग ह्यांच्यासोबत कोण आहे ज्यांनी ही सगळी नावं दिले? सर, राजकारण तुम्ही करा पण राजकारण एवढं मोठं नको करू की त्याच्यामध्ये तुम्ही जे पिक्चर्स दाखवताय त्याच्यामध्ये काय घडलंय, अस्तित्वात काय झालंय हे तुम्हाला प्रत्यक्ष पताळणं हे खरोखर गरजेचं आहे. लोकांपर्यंत अफवा फैलवणं, लोकांपर्यंत कुठलीही बातमी टाकणं, त्याच्या पहिले समजून घेणं की का कशासाठी घडलंय, कुठे कशापासून हे रोखलं पाहिजे होतं आणि आज हा मामला इथपर्यंत का आलाय.